मुंबईमधील चाकरमणीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील लाखो मंडळी आंगणेवाडीच्या भराडी जत्रेला दरवर्षी आवर्जून भेट देतात. तर आज आपण पाहणार आहोत आंगणेवाडी भराडी देवीची जत्रा. मी प्रथमेश तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. भराडी देवी संबंधी अनेक आख्यायिका प्रसिद्ध आहेत. असे म्हणतात की आंगणे नावाच्या एका ग्रामस्थाची गाय एका विशिष्ट ठिकाणी पाना सोडत असे. त्या ठिकाणी एक पाषाण होता. एका रात्री देवीने त्या ग्रामस्थाला स्वप्नात येऊन तिथे प्रकट झाल्याचे सांगितले आणि तेव्हापासूनच सर्वजण मनोभावे या पाषाणाची पूजा करतात. आंगणेवाडीची भराडी देवी हे कोकणातील जागृत स्थानांपैकी एक मानले जाते. या देवीच्या जत्रेचा दिवस देवीच्या कौलावर अवलंबून असतो. साधारणपणे पौष आणि माघातला दिवस देवीच्या या जत्रेच्या वाटेला येतो. आंगणेवाडीतील भराडावर ही स्वयंभू पाषाणरूपी देवी प्रकटली आहे, म्हणूनच तिला भराडी देवी म्हणतात. तिची पूजा अर्चना चालू झाली आणि ही देवी अनेक भाविकांना पावू लागली. या देवीची ख्याती आता तर अगदी दूरवर पसरली आहे. या देवीच्या प्रकटीकरणाला सुमारे तीनशे वर्षाचा इतिहास असल्याचे म्हटले जाते. या देवीची जत्रा फार पुरातन कालापासून सुरू असल्याचं म्हटलं जातं. नवसाला पावणारी भराडी देवी म्हणून या देवीचं नाव सर्वत्र पसरलं आहे. देवीच्या जागृतीच्या महिम्यामुळे यात्रेसाठी दरवर्षी लाखो भाविक आंगणेवाडीला भेट देतात. मालवण तालुक्यापासून सुमारे पंधरा किलोमीटरपर्यंत असलेल्या मसुरे या गावातील बारा वाड्यांपैकी आंगणेवाडी ही एक वाडी. हे श्रद्धास्थान फक्त आंगणेवाडीतच नव्हे तर असंख्य भाविकांसाठी झालेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.